निजलेला हा समाज जागा करण्यासाठी सारा, निजलेला हा समाज जागा करण्यासाठी सारा, वाटे नभातला अवतरला धरणीवरती तारा. बनला कोट्यावधी मुक्यांच्या आवाजाचा नायक, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा. नागभुवरी घेतलीस तू सद्धम्माची दीक्षा, नागभुवरी घेतलीस तू सद्धम्माची दीक्षा, या विश्वाला मानवतेची दिधली विचारधारा, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा. थेंब न सांडवता रक्ताचा विशाल क्रांती केली, थेंब न सांडवता रक्ताचा विशाल क्रांती केली, तुझ्या लेखणी पुढे निकामी अण्वस्त्रांचा मारा, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा. बोधिवृक्षाच्या फांदीवर सुखात झुलते घरटे, बोधिवृक्षाच्या फांदीवर सुखात झुलते घरटे, तुझ्या कृपेने चिल्यापिल्यांना मिळतो आहे चारा, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा. वाचल्याविना तुला समजणे सोपे नाही येथे, वाचल्याविना तुला समजणे सोपे नाही येथे, तुझे उपकार आहे या देशावर घटनाकारा, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा. त्याच्या एका काठावर बसून जनसागर रडला होता, त्याच्या एका काठावर बसून जनसागर रडला होता, उगाच अरबी समुद्र काही झाला नाही खारा, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा, सात समुद्रा पार गुंजतो जय भीमाचा नारा. आधुनिक भारताचे जनक, the symbol of knowledge, ज्ञानाचा अथांग महासागर, भारतीय घटनेचे श्रेष्ठ शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार, उपेक्षितांचे उद्धारक, महिलांचे मुक्तिदाते, मानवी हक्कांचे कैवारी, क्रांतिसूर्य, विश्वरत्न, विश्वभूषण, महामानव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.